फाटी दाखवण्यासाठी बैल मैदानात यायला लागले ते. सिद्धेश्वर कुरोली मैदानाचे हे महत्त्वाचे अपडेट आहे. मैदानावर अजिबात पाऊस नाही. इकडं म्हणजे ऊन आहे, थोडंसं आभाळाचं वातावरण आहे, पण फाटी एकदम पळायसाठी चांगली आहे, किती पण पाऊस आला तरी. व्यावसायिक मंडळी सकाळी लवकरच हजर झाले ते, त्यांची सुरुवात झाली. पुढं थांबायला भरपूर जागा आहे. दादा, कुठलं गाव? बोरवरून आले काय? किती वाजता निघाल्याला?
सकाळी 3:30ला.
3:30ला निघाल्याला.
उंबर्डी.
उंबर्डी. वासराचं काय नाव?
रतन.
रतन. कोणाबरोबर पळणार आहे आज?
कुठला बैल आहे रे?
होय, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
फाटी कशी आहे बैलांसाठी पळायला? धन्यवाद.
नियोजन बी चांगलं केलं आज.
कुठलं चॅनल?